नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, अखिल मधलीवाडी रहिवासी संघटना कुंभवडे मधलीवाडी याने क्रिकेट सामने इकडे भरवले.
या सामन्यात जिंकेल तो
क्रिकेट सामने हे भरवलेले आहेत.
मिरगुलेवाडी या संघासमोर फायनलमध्ये भिडेल.
आणि आता थोड्याच वेळात सामना आता चालू होणारा भाग मी तुमका आता दाखवणार आहे थोड्याच वेळात, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
तो मिरगुलेवाडी आणि पांगरे
आता उडवतो थोड्या टायमातच मिरगुलेवाडी आणि पांगरे पॅकर्स.
सामना सांगताना पंच दोन्ही पंच मैदानात.
आता पंच दोन्ही मैदानात आहेत.
आजच्या दिवसातील अंतिम सामना टॉस या ठिकाणी उडवला तो मला वाटतं पांगरे टॉस जिंकला या ठिकाणी.
पांगरे यांनी टॉस जिंकलेला आहे.
खरोखरच जो पांगऱ्याचा गोलंदाज होता मगाशी लाल टी शर्ट वाला, त्याने अशी उत्तम आणि शांततेने गोलंदाजी केली. इथं समोरून जातोय, त्याचं नाव काय मला माहित नाही, नाव काय? मयूर. खरोखरच क्रिकेटमध्ये शांत डोक्याने जर खेळ केला की सुंदर आणि अत्युत्तम अशी पंचगिरी करतायत ते निखिल गुरव. खरोखर शांतप्रमाणे निर्णय देतात या ठिकाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी यंगस्टार दया इलेव्हन कुंभवडे यांच्या वतीनं या ठिकाणी ही सामने भरवलेले आहेत. या ठिकाणी अति उत्तम आणि सुंदर असं नियोजन, शांत असं वातावरण या कुंभवडे गावात खरोखरच अत्युत्तम आणि सुंदर असं वातावरण सामने सुरू आहेत. दोन्ही संघ मैदानात आहेत. एक मिरगुलेवाडी संघ जो जैतापूरच्या अनुरूच्या टोकाकडून आलेला संघ आणि पांगरे संघ, दोन्ही टोकं म्हणजे पूर्व पश्चिम असा सामना या ठिकाणी होण्याची शक्यता दिसते. दोन्ही संघ एक आकर्षक आणि चांगले चांगले खेळाडू आहेत. मिरगुलेवाडीकडे विकास राऊत म्हणा, विराट मिरगुले म्हणा, सिद्धेश मिरगुले म्हणा यासारखे खेळाडू दिसतात या ठिकाणी. त्याचप्रमाणे पांगऱ्यामध्ये अनंत म्हणा किंवा निखिल म्हणा, एक आक्रमक असे फलंदाज या ठिकाणी आहेत. ती या ठिकाणी आणि गेला पहिला चेंडू. सुंदर क्लिप बॉल पंचाला आणखी एक भोर धक्काच भेटलाय. सुंदर गुणाची. खरोखर मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सांगितलं होतं तुम्हाला, जो ढोलकीवरती आपली बोटं फिरवतोय, जो पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात आपल्या ढोलकीच्या तालावर जागडी नृत्यामुळे जवळजवळ सर्वांना नाचवतोय, तो आखरी फलंदाज या मैदानात, क्रिकेटच्या मैदानात खरोखरच सुंदर अशी गोलंदाजी. पहिला चेंडू आणि पहिलाच बळी. मित्रांनो, खरोखरच जो किपर दिसतोय तो फार माने दिसतोय आणि कशी साथ द्यावी. पुन्हा एकदा पतूसाठी सिद्धेश मिरगुले. पंचाला पूर्ण बीट होतोय. एक धाव पूर्ण करतोय, दुसरी धाव तर नक्कीच पूर्ण होणार. दुसरी धाव पूर्ण होते या ठिकाणी आणि दोन आणि तिसरी धाव रनआउट पाहूया, रनआउट खरोखर बीट होतो या ठिकाणी. जर का थ्रो व्यवस्थित आता निश्चितच दुसरा बळी पडला तो मयूर, एक तडाखेबाज फलंदाज जो पांगरेकडून खेळताना ज्याने आपल्या संघासाठी आपल्या गोलंदाजीवरती फायनलमध्ये प्रवेश करून दिला तो मयूर. खरोखर सुंदर गोलंदाजी करत होता तो मयूर. आता मात्र तेवढाच ताकदीचा गोलंदाज तो सिद्धेश मिरगुले. सामने एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव निश्चित या ठिकाणी. निश्चितच मला वाटतं तीन धाव पूर्ण होणार या ठिकाणी आणि तीन धाव पूर्ण होत आहेत खरोखर पतूसाठी. पंचाला पार करून आणि हवेत चेंडू पाहूया. एक धाव पूर्ण होते आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षक मिरगुले पकडतो या ठिकाणी चेंडू. पंचाला पार करून चेंडू फिरवतोय. सुंदर चेंडू, काही समजत नाही. बॅटवर चेंडू येतोय. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होते या ठिकाणी. तिसरी धाव निश्चितच पूर्ण होणार आणि तिसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते. परत तीन धाव, धाव संख्या 12 आणि षटकार होण्याची शक्यता या ठिकाणी पाहूया. आणि या ठिकाणी षटकार दिसतो या ठिकाणी आणि षटक समाप्त होतोय. 1 बाद 18. पांगरे पांगरे पॅकर्स. सुंदर धाव झाली या ठिकाणी. सुंदर असतोय मित्रांनो. जो मी आलो, जो विराट सारखा गोलंदाज एक आक्रमक जो सध्या गाजतोय तिकडे, तर पाहूया या मैदानावरती कुंभडे कशी गोलंदाजी करतोय तो विराट. सामने तेवढाच आक्रमक फलंदाज मयूर. पंचाला पार करून चेंडू फेकण्यात तयारीत आणि ह्या ठिकाणी खरोखरच आव्हान भर. पुन्हा एकदा विराज आणि विराज पंचाला पार करून चेंडू फेक करतोय आणि हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी काय होते ते. मिरगुलवाडीतून खेळताना शिवप्रेमी क्रीडा मंडळ मिरगुलवाडी. सुंदर चेंडू, काही सुंदर सुंदर चेंडू बीट होतोय, काहीच समजत नाही मयुराला. सुंदर निर्धाव चेंडू जातो या ठिकाणी. सुंदर गोल करतोय. आता मात्र बीट झाला दिसतोय विराज. पुन्हा एकदा पंचांना पार करून आणि हवेत चेंडू निश्चित षटकार शक्यता या ठिकाणी. आणि या ठिकाणी षटकार, चेंडू सीमा पार गेलेला आहे.
धावसंख्या 28. पुन्हा एकदा मित्रांनो, या ठिकाणी Kokani RAJA यावरती हा सामना तुम्हाला निश्चितच युट्यूबवरती पाहायला मिळणार आहे. सर्वांनी पाहायचा आहे तो. 9322173928 मला या ठिकाणी नंबर आहे त्यांचा. पुन्हा एकदा सुंदर कट केला चेंडू, एका धावचे चेंडू होता, फार धावतो चेंडू मागे एक धाव, दुसरी धाव पूर्ण होते या ठिकाणी. तो थोडा लेट होतोय आणि एक धाव, दोन धाव पूर्ण होत आहेत. धाव संख्या दोन्ही मिळून धाव संख्या होते 30. वैयक्तिक पहिलं आणि संघाचं पहिलं तिसरं षटक घेऊन आणि या ठिकाणी दोन धाव पूर्ण होते. पार करून चेंडू पकडतो विकास राऊत आणि एका धावासाठी चेंडू पूर्ण होतोय. एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होते, तिसरी धाव निश्चितच पूर्ण होणार या ठिकाणी. तिसरी धाव पूर्ण होते या ठिकाणी. धाव संख्या होते 35. आणि हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी झेल होता या ठिकाणी निश्चितच षटकार होण्याची शक्यता या ठिकाणी. धाव संख्या होते 41. करून चेंडू पकडतो विकास राऊत आणि अवांतरमध्ये भर पडते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी झेल होतो या ठिकाणी आणि पुन्हा एकदा षटकार दिसतो या ठिकाणी. धाव संख्या 48. विकास पुन्हा एकदा पंचांना पार करून आणि एक धाव पुन्हा होते. निश्चित तीन धाव निश्चितच पूर्ण होणार. मैदानचा लोकेशन बघून निश्चितच संघ या ठिकाणी पुन्हा एकदा अवांतरमध्ये भर पडते या ठिकाणी. पुढचा चेंडू पंचांना पार करून चेंडू करतोय. पुन्हा एकदा अवांतरमध्ये भर पडतोय. मित्रांनो, पुढचा चेंडू विकासाचा आणि हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी. एक धाव निश्चितच, पण निश्चितच या ठिकाणी तीन धाव पूर्ण होणार. तीन धाव पूर्ण होते या ठिकाणी. 57 धावांची गरज ती मिरगुलेवाडी संघाला. आणि हे चेंडू पाहूया पंचांचा इशारा आणि पहिला षटकार खरोखरच षटकाराने उद्घाटन केलेला दिसतोय तो. सुंदर असा षटकार, सुंदर असा षटकार मारलेला आहे तो सिद्धेश गुरुकुले याने. पहिला षटकार मारलेला आहे तो आपल्या पट्ट्यातून. सिद्धेशाला पंचांना पार करून चेंडू करतो तो आनंद. आणि एक धाव चेंडू आहे, दुसरी धाव पूर्ण निश्चित तीन धाव या ठिकाणी पूर्ण होण्याची शक्यता या ठिकाणी. आणि या ठिकाणी निश्चित तीन धाव पूर्ण होते त्या ठिकाणी. अनंत अनंत इशारा पंचांचा या ठिकाणी.
अरे बघून मार.
अनंत आणि पुन्हा एकदा नोचा इशारा पंचांचा. दोन धावा म्हणजे आताच्या हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा. 15 पार करून कट केलं, एका धाव चेंडू होतो, एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव पूर्ण होण्याची शक्यता निश्चित, दुसरी धाव आणि निश्चित तिसरी धाव या ठिकाणी पूर्ण होते. सुंदर आणि विकास आणि सिद्धेश. संघाची धावसंख्या होते 16 धावा होत्या, 16. हा, पंचांना पार करून चेंडू फेक करतायत. काहीच समजत नाही, चेंडू बीट होतोय तो सिद्धेश सुंदर अशी गोलंदाजी करतोय आणि या ठिकाणी क्लीन बॉल झाला त्या ठिकाणी. काहीच समजत नाही, बीट झाला, क्लीन बॉल झालाय तो. 15 धावा सिद्धेश मिरगुले आणि पहिला धक्का गोलंदाजी करतो तो आनंद. सेमी फायनलमध्ये सुद्धा पुन्हा एकदा आनंद आणि हवेत चेंडू पाहूया, कॅच घ्यायला होतं काय? निश्चित हवेत चेंडू आहे. झेल झाली, धाव, दोन धाव पूर्ण होतात या ठिकाणी आणि या ठिकाणी तीन धाव पूर्ण होतात या ठिकाणी. धाव संख्येमध्ये तो मयूर 6 होणे 1 विराज. कशी पुन्हा करते पाहूया आपल्या संघासाठी. पहिला चेंडू मयूरचा, पंचांना पार करून चेंडू करतो आणि हवेत चेंडू, निश्चितच हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी काय होते पाहूया. निश्चित हवेत चेंडू दिसतो या ठिकाणी.
ए, मारतो का? समोर जा, पुढे जाऊन मार.
आणि निश्चित हवेत हवेत झेल होता, पण निश्चितच झेल. तीन धावा होण्याची शक्यता आहे. तीन धावा मिळत आहेत. चेंडू जमिनीवर धाव होतो आणि तीन धावा मिळत आहेत. निर्गुण अवांतरमध्ये भर पडते या ठिकाणी. पंचांना पार करून चेंडू करतो तो मयुरेश आणि पुन्हा एकदा अवांतरमध्ये भर पडते.
विकास, थांब ना, खेळ ना तू.
आता पुन्हा एकदा पंचांना पार करून मयुरेश आणि या ठिकाणी अवांतरमध्ये भर पडते पुन्हा एकदा. धावसंख्या 27. नो बॉलचा इशारा पंचांचा. 27 2 28. दोन धावा आताच्या. 29. प्लीज सिद्धू, त्यांना गप राहायला सांग. पुन्हा एकदा पंचांना पार चेंडू फेक होतोय आणि या ठिकाणी एक धाव पूर्ण होते, दुसरी धाव निश्चित पुन्हा येत आहे. या ठिकाणी दुसरी धाव पूर्ण होते, या ठिकाणी दुसरी दोन धाव पूर्ण होत आहेत. धाव संख्या झाल्यात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि आता मात्र निश्चितच दोन धाव पूर्ण होते या ठिकाणी.
एका.
आहे ती विराजवरती. पतू वैयक्तिक पहिलं आणि संघाला पहिलं षटक घेऊन, तिसरं षटक घेऊन पतू. आणि हवेत चेंडू पाहूया या ठिकाणी आणि झेल टिपला आणि
चल तू पुढे जाऊन काय होत होय.
जोरदार धावसंख्या होते 35. उतरत आहेत आणि पुन्हा एकदा अवांतरमध्ये भर पडते या ठिकाणी. मी मगाशीपासून बघतोय गोलंदाजी करताना पतू सुंदर गोलंदाजी करतोय आणि हवेत चेंडू एक धाव पूर्ण करतोय, दुसरी धाव पूर्ण होणे या ठिकाणी. आणि या ठिकाणी विजेता ठरला तो पांगरे संघ.
मी सिद्धेश मिरगुलेला या ठिकाणी सांगू इच्छितो की खरोखर तुझा आज पराभव का झाला, तर पूर्णतः विरासारखा एक माइंड कंट्रोल विकास राहू सुद्धा मैदानात गेल्यानंतर ढेपाळला. खरोखरच मैदानात क्रिकेटमध्ये कुठलाही सामना खेळताना मनावर ताबा ठेवला पाहिजे. जसा सेमीफायनल मध्ये मयुरेशने ठेवला होता, आनंदने ठेवला होता, लक्षात घ्या. पण आज तुमचा सगळं या ठिकाणी खरोखरच पूर्णतः महिना मनावर ताबा नसल्यामुळे, माइंड कंट्रोल नसल्यामुळे या ठिकाणी संघाचा या ठिकाणी पराभव. कुंभवडे संघ मैदानात आणि या ठिकाणी सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि मी तुमचा मनोहर रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. यांच्या गजरात स्वागत करायचं सिद्धेशाचं. या ठिकाणी सिद्धेश, तुला काय वाटतं, तुझा पराभव झाला, तुला काय वाटतं, कशामुळे पराभव झाला? 2 मिनिटं बोलायचं बरं होईल, संधी आहे, लक्षात घे. आता उत्कृष्ट फलंदाज ज्याने खरोखर सेमी फायनल, ज्याने खरोखर आपली सेमी फायनल अंसुरे संघाकडून हिरावून घेतली आणि मनावर ताबा ठेवला. मी इथं बसलेलो होतो मॅच त्यांच्या बघण्यासाठी स्पेशल इथं आलो होतो मी पुढे तिकडून, की खरोखर तो मयूर पांचाळ किती नो पडायचे, परंतु कधी त्या गोलंदाजाने आपले मन ढळू दिलं नाही आणि सुंदर गोल केली. तो असा फलंदाजी सुद्धा आणि गोलंदाजी सुद्धा असा तो उत्कृष्ट ठरलाय. तो मयूर पांचाळ अशी निवड झाली त्याची की त्यांनी आपलं बक्षीस आमच्या मिरगुलेवाडीचे जाकडीचे शाहीर, ज्याने तालुक्यात पूर्ण रत्नागिरी जिल्हा तो गाजवला, भीमन गोवासमोर ज्यांनी बारी केली, ते जाकडीचे शाहीर नारायण मिरगुले त्यांना बक्षीस देतील. त्या संघासाठी खरोखर या ठिकाणी सुंदर असा खेळ केला. पूर्ण 2 दिवस चांगला खेळ करून त्याने. आणि माझ्या दोन्ही संघांना विनंती आहे, पाकिटातले पैसे मोजून बघ अशी मंडळाची विनंती आहे या ठिकाणी. यानंतर तुम्ही सांगू शकतोय, खरोखर मगापासून मी बघतो, मनावर ताबा ठेवून त्यांनी फायनल जिंकली, लक्षात घ्या. क्रिकेट खेळले ते, पण फक्त माइंड कंट्रोल ठेवल्यामुळे सामना जिंकले. त्या तुम्हाला दोन्ही संघासाठी हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आपलं अंतिम विजेतेपद स्वीकारायचं आहे, मंडळाच्या कार्यक्रम त्यांना द्यायचा आहे. सुंदर असा आजच्या स्पर्धेचा अंतिम विजेता तो पांगरे या ठिकाणी. खरोखरच मित्रांनो, मला तुम्ही इथं बोलायचं.
हे बघा, अंतिम फेरीमध्ये विजयी झालेला संघ. आता इकडे ट्रॉफी त्यांनी मारलेली आहे इकडे. अंतिम फेरीत विजयी झालेला संघ पांगरे हे आपल्या मैदानावरती आता आपलं पारितोषिक घेऊन इकडे खंबीरपणे उभे आहेत इकडे. बघा, मिरगुलेवाडीतील एक खेळाडू आहेत आणि यांना आता दुसरा बक्षीस मारलेला आहे इकडे.
का फोटो काढा थोडे.
हे बघा, विजयी संघ म्हणजे निनादेवी पांगरे यांनी पहिलं पारितोषिक मारलेला. आणि हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.